काल दिनांक पाच पाच वीस पंचवीस रोजी दुपारच्या दरम्यान कासेगाव येथील मुलगा आहे रहीम सलीम अतार याला येथील आरोपी जो आहे राकेश पाटील आणि त्याचे साथीदारांनी राकेश पाटील याच्या चुलत बहिणीचे सोबत येथील हा जो रहीम पठाण आहे रहीम आतार आहे त्याचे प्रेमसंबंध असल्याच्या संशयावर वाठार येथून त्याला गाडीमध्ये घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन गेले त्याला त्या ते ठिकाणी राकेश पाटील आणि त्याच्या साथीदारांनी त्याला हाताने आणि काठीने रॉडने वगैरे मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्याला गंभीर जखमी केलं जखमी झाल्यानंतर त्याला परत कासेगाव येथील त्याच्या घरी नेऊन सोडलं आणि तेथून उपचारादरम्यान तो मयत झालेला आहे आमच्याकडं त्याबाबत तक्रार आल्यानंतर आम्ही त्याबाबत गुन्हा नोंद केला यातील जे आरोपी आहेत राकेश पाटील आणि त्याचे साथीदार सर्व राहणारे कासेगाव येथीलच आहेत त्यांना आम्ही इस्लामपूरचे डी वाय एस पी साहेब आणि आमचे डीवायस पी साहेब असे टीम बनवून त्याचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलेला आहे त्यांच्याबाबत आरोपीबाबत खात्री करून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे पुढील तपास जो आहे ते सफोनी बिराजदार कराड तालुका पोलीस स्टेशनचे करत आहेत आरोपीचा रिमांड घेऊन पुढील तपास चालू आहे